महाबळेश्वर तापोळा कांदाटी दऱ्याखोऱ्यात पुरुषोत्तम जाधवांना वाढता पाठिंबा. वाई आमदाराच्या कारभाराला जनता कंटाळली, पुरुषोत्तम जाधवांची विरोधकांवर टीका. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांचा महाबळेश्वर तापोळा कांदाटी परिसरात झंझावाती दौरा पाहायला मिळाला. महाबळेश्वरच्या दऱ्याखोऱ्यात वाडी वस्तीवर त्यांच्या नावाचा गजर आता घुमू लागलाय. मोठा पाठिंबा देखील नागरिक आणि महिलांनी पुरुषोत्तम जाधव यांना दिलाय. गेली 50 वर्षाहून अधिक काळ सर्वच सत्ता घरात उपभोगणाऱ्या आणि सत्तेचे केंद्रीकरण घरातच करणाऱ्या प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठीच मी अपक्ष म्हणून मैदानात उतरलोय. ज्या नेत्याला कार्यकर्त्यांची किंमत नाही, भरसभेत निष्ठावंत व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना अपमानित करण्याची संस्कृती ज्यांच्यात आहे, अशांना आता वेळीच रोखण्याची गरज आहे. अन्यथा येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. स्वतःला जननायक म्हणून घेणाऱ्यांची लायकी काय, असा खणखणीत सवाल पुरुषोत्तम जाधव यांनी तापोळा येथील प्रचार रॅली दरम्यान विरोधकांना केलाय.
मला तुम्ही न्यायच देणार नसेल, अन्यायच देणार असेल तर मग आम्ही काय करायचं? आणि म्हणून आजच्या या विधानसभेसाठी आज मला माहिती आहे आमच्या साहेबांना देखील पटलेलं नाहीये काही गोष्टी, की युतीमध्ये अचानकपणे अजितदादांनी येणं आणि मग हा आमदाराने तळ्यात मळ्यात करत त्या शरद पवारांना फसवून त्यांनी आमच्याकडे येणं आणि फक्त सत्तेसाठी आलेले, त्यांनी नाती आणि नातीगोती ते विसरलेले आहेत आणि सत्तेसाठी आणि पैशासाठी त्यांनी आज या महायुतीमध्ये ते आलेले आहेत. त्यांना कुठल्याही शिवसेनेचं किंवा आपल्या सगळ्यांचं देणं घेणं नाहीये. उद्याच्या निवडणुकीमध्ये हेच आपल्या समोर आपले दुश्मन म्हणून उभे राहणार आहेत, हेच चिन्ह घेऊन आपल्या समोर येतील आणि त्यावेळी आपल्याला ते दाबण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि म्हणून शिवसैनिकांना पण हे कळतंय की उद्याच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये हेच आपल्या समोर उभे राहणार आहेत, हेच आपली तिकीटं कापणार आहेत, हेच आपल्याला उद्या लढून देणार नाहीत. आणि कोण असणार आहेत तर हे घड्याळ आणि तुतारीवालेच असणार आहेत. आणि त्यामुळं सगळ्यांनी मला सांगितलं, आपल्या पदाधिकाऱ्यांनीच मला सांगितलं की साहेब काय झालं तरी तुम्ही लढा, दरवेळी तुम्ही लढायचं म्हणताय हे थांबवतात, ह्याच्यातून पण चुकीचा मेसेज जातोय, याच्यामधून लोकांना सर्वसामान्यांना कळत नाही की का थांबवलं. उमेदवार म्हणून उभा राहिल्यावरती मला पण दडपण येतच होतं. मी एक शिस्तीमध्ये काम करणारा शिवसैनिक आहे. मी पहिल्यांदा काय केलं, लढायचं म्हटल्यावर फॉर्म भरल्यावरती मी वर्षावरती गेलो, मी साहेबांना भेटायला गेलो होतो आणि मी माझा राजीनामा दिला. का तर उद्या माझ्या नेत्यांना कोणी विचारलं नाही पाहिजे की तुमचा जिल्हा प्रमुख या ठिकाणी बंडखोरी करतोय, महायुतीमध्ये काहीतरी कुठं मिठाचा खडा पडायला नको म्हणून मी पहिल्यांदा राजीनामा दिला. त्यामुळे तुम्हाला जरी वाटत असलं तरी राजीनामा देण्याचं कारण हे आहे की आमच्या नेत्यांना, आमच्या पक्षप्रमुखांना कोणी बोट दाखवू नये आणि म्हणून मी राजीनामा दिलाय. तसं तर मी एकनाथ शिंदे साहेबांचंच काम करणार आहे. मी उद्या निवडून आलो तरी देखील मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच राहील. त्यामुळं तुम्ही मनामध्ये कुठली शंका बाळगू नका.